केवळ दहा रुपयात पोटभर जेवण देणारी शिवभोजन थाळी योजना सध्या अडचणीत सापडली आहे. गेल्या पाच महिन्यांपासून शासनाकडून या योजनेचं अनुदान मिळालं नसल्यानं शिवभोजन केंद्र चालक आंदोलनाच्या तयारीत होते. दरम्यान शासनानं गेल्या आठवड्यात शिवभोजन केंद्राच्या थकीत अनुदानापोटी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्या रकमेतील पहिला टप्पा म्हणून एकवीस कोटी रुपये येत्या दोन दिवसात वितरित होणार आहेत. त्यातून एप्रिल महिन्याच्या अनुदानापोटी साठ लाख रुपये जिल्ह्यातील शिवभोजन केंद्र चालकांना येत्या दोन दिवसात दिले जाणार आहेत. महाविकास आघाडी सरकारमधील तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संकल्पनेतून राज्यात शिवभोजन थाळी योजना सुरू झाली. गोरगरीब कष्टकरी नागरिकांना केवळ दहा रुपयात दोन चपाती, भाजी, आमटी, भात, लोणचं असं पोटभर जेवण मिळू लागलं. पण गेल्या पाच महिन्यांपासून राज्यातील एक हजार शिवभोजन केंद्र चालकांचं दोनशे कोटी रुपये अनुदान थकीत आहे. त्यामुळे केंद्र चालकांनी आंदोलन सुरू करताच राज्य शासनानं शिवभोजन केंद्र चालकांच्या थकीत अनुदानापोटी गेल्या आठवड्यात दोनशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यातील पहिल्या टप्प्यात राज्यात एकवीस कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. एप्रिल महिन्याच्या थकीत अनुदानापोटी ही रक्कम दिली जाणार असून त्यातील Kolhapur जिल्ह्यातील एकावन्न शिवभोजन केंद्रांसाठी साठ लाख रुपये अनुदान जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालंय. हे अनुदान मंगळवारपर्यंत शिवभोजन केंद्र चालकांना दिलं जाणार आहे. जिल्ह्यात गेल्या सहा महिन्यातील तीन कोटी रुपये थकीत अनुदान आहे. मात्र एक महिन्याचं का असेना अनुदान मंगळवारपर्यंत मिळणार असल्यानं शिवभोजन केंद्र चालकांना दिलासा मिळालाय.